या अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? या धानोरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
जिल्हा ग्रामोद्योग अधिकाऱ्यांचे मध्यप्राशनाचे उद्योग कार्यालयातच ऑन ड्युटी केले मद्यप्राशन. सविस्तर वृत्त. धुळे जिल्ह्याचे ग्रामोद्योग अधिकारी असणारे विजय चाटी हे ऑन ड्युटी मद्यप्राशन करून आपल्या कार्यालयात वारंवार येत असल्याच्या तक्रारी गेल्या अनेक दिवसांपासून वाढत होत्या. याबाबत शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना माहिती मिळताच त्यांनी कार्यालयात जाऊन याबाबत माहिती घेतली असता या ठिकाणी विजय चाटी हे अत्यंत मद्यधुंद अवस्थेत असल्याचे आढळून आले. यावेळी त्यांना विचारणा केली असता त्यांनी आपण भाजपाचे आणि आर एस एसचे कार्यकर्ते असल्याचे अजब उत्तर त्यांनी दिले. यावेळी या ठिकाणी शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना पाचारण करीत त्यांच्या कार्यालयातून त्यांना पुढील कार्यवाहीसाठी ताब्यात घेण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास, अकरा साडे अकराच्या सुमारास आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा कार्यालयात बसलेलो असताना काही नागरिकांचे फोन आले. त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेल्या खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटी नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, शिवीगाळ करतायत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत, तर आम्हाला तुम्ही इथे येऊन न्याय मिळवून द्यावा. त्यासाठी आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर बघितलं, त्यांची चौकशी आम्ही व्यवस्थित बघितलं, त्यांच्याकडे त्यांची चौकशी केली असता ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठार झालेले. दारूडा माणूस जसा दारू पिऊन रस्त्यावर लोळतो तसा हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता, कॅबिनमध्ये बसलेला होता दारू पिऊन. त्याच्यानंतर त्याच्या कॅबिनमध्येच जे शासनाचं धोरण आहे की जिल कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करू नये, त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या गुटख्याच्या पुड्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुड्या पडलेल्या होत्या. तर आमची मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर असताना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही, ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचे तिथं लाभ मिळत नाही. हे अधिकारी दारू पिऊन रोज इथं दांगडो करतात. इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे. त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आत्ता नि सस्पेंड केलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडी पाठवली. आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले. ही जी काही शासकीय प्रशासकीय कारवाई होईल ती होईल, परंतु वर्जित असलेला तंबाखूजन्य पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाणं हा देखील गुन्हा आहे, तो गुन्हा पण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एखादा अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती जिरवली पाहिजे. तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावं घेतोय, देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असल्याचं सांगतोय आणि माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीच्या भावना या विजय चाटी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही, कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे, जेणेकरून यांना कायमस्वरूपी घरी पाठवून बडतर्फ केलं पाहिजे. आणि